खऱ्या अर्थानं माझ्या परिवाराचा मनापासून धन्यवाद व्यक्त करेल, कारण की लोकसभा झाली आणि दुसऱ्याच दिवशी मी तुम्हाला त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे दादा दुसऱ्याच दिवशी घराच्या बाहेर पडले आणि मला नक्कीच माझ्या मनामध्ये त्या ठिकाणी एका प्रकारचं दुःख होतं. मला समजत नव्हतं की आपण कसं बाहेर निघाव, परंतु दादांनी सर्व परिवाराला सावरलं, कार्यकर्त्यांना सावरलं आणि निश्चितपणे जनतेला सुद्धा जाणू दिलं नाही आणि जनतेला सुद्धा खेळीमेळीच्या वातावरणात दादांनी आणलं की चला जे झालं ते झालं, मी तुमचा कौल स्वीकारला, परंतु मी या ठिकाणी नक्कीच तुमच्यावर नाराज नाही असं दादांनी त्या गावागावामध्ये जाऊन सांगितलं आणि जनतेने परत एकदा आपल्याला त्या ठिकाणी विजयी केलं. बांधवांनो, आता पुढचे पाच वर्ष नक्कीच मला तुमच्यासाठी काम करायचंय. खांद्याला खांदा लावून आपण त्या ठिकाणी तरुणांपासून तर वडील धाऱ्यांपर्यंत निश्चितपणे सगळ्यांना सोबत घेऊन आणि विशेषतः आमच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत या सर्व लाडक्या बहिणींना एकदा आपण टाळ्या वाजून त्यांचंही स्वागत करू आणि पुढच्या पाच वर्षात ज्या ताकदीने या राज्यामध्ये आपलं सरकार आलेलं आहे याच ताकदीने आज आपण तेवीस हजारांनी जिंकलो, पुढच्या काळात पन्नास हजारांनी कसं जिंकू याची तयारी निश्चितपणे आपण त्या ठिकाणी करू. हे होत असताना बांधवांना जो चांगलं काम करतो त्याच्याकडे नक्कीच कुणीतरी वरून बघत असतं आणि त्यामुळं माझी बहीण संजनाताई जाधव यांचाही विजय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि ज्यांनी लोकसभेमध्ये विरोधात गेले असते तर चाललं असतं, परंतु ज्यांनी पाठीतून खंजीर खुपसण्याचं काम आपल्या शेजारच्यांनी केलं त्यांच्या आज जनतेने कशा चारी मुंडे चित केलेलं आहे आता तुम्ही त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणून जनतेचा माज करायचा नाही. दुसरी गोष्ट सांगतो की जातीवादाच्याही दूर राहिलं पाहिजे.
जातीवादाची जर भाषा याच्यानंतर वापरली तर आज दोन अडीच हजारांनी पडला, पुढच्या काळात हा समाज दोन अडीच लाखांनी तुला उलट केल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुला सांगतो. पाठीतून खंजीर खूप असतो. शेवटच्या रात्रीपर्यंत भाजपमध्ये भाजप सोबत राहतो आणि रात्रीतून त्या ठिकाणी तुझी चाल खेळतो. या माध्यमातून आता जनतेने तुला धडा शिकवलेला आहे, सरळ घरी जाऊन बस, आता बाहेर निघू नको. आणि या भारतीय जनता पक्षच नाही तर शिंदे शिवसेनेला सुद्धा आनंद झालेला असणार आहे की हा त्या ठिकाणी चारी मुंड्याचीच झाला म्हणून. अरे किती तो त्रास, एखाद्याला गावातली जमीन जरा विकायची असेल तर याला विचारावं लागतं, हा हडप करून घेतो. ही दडपशाही आता त्या ठिकाणी सिल्लोड मधली संपलेली आहे बांधवांना. आणि खऱ्या अर्थाने सिल्लोड तालुका आजपासून त्या ठिकाणी स्वतंत्र झालेला आहे. हा जातीवाद दाखवण्याचं काम आपण नाही केलं तर हा जातीवाद दाखवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून निश्चितपणे मला माझ्या विजयापेक्षा सिल्लोडच्या विजयाचा जास्त आनंद आहे, मी तुम्हाला सांगू शकतो. आणि म्हणून मी आता जास्त वेळ घेणार नाही. बांधवांनो, आपल्याला जनतेने जो कौल द्यायचा तो कौल दिलाय. मी आपल्याला सर्वांना विनंती करेन, विजय हा हॅट्रिकचा असो, पाचव्यांदा असो किंवा सातव्यांदा असो, बांधवांनो विजय हा प्रामाणिकपणे स्वीकारला पाहिजे. मी तुम्हाला विनंती करेन की गावात जेव्हा जाल, आपल्या विरोधामध्ये अनेकांनी काम केलेलं आहे, परंतु मी नम्र विनंती करेन कार्यकर्त्यांना की गावामध्ये गेल्यावर मतदारांना सुद्धा वाटलं पाहिजे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हा विजय विनम्रपणे स्वीकारलेला आहे. त्या ठिकाणी अतिशय शांतपणे कुणालाही त्या ठिकाणी त्रास न देता, उलट आता अजून जर आपल्याला दोनशेची लीड असेल तर अजून काही लोकांचे कसे मन जिंकता येईल याचा विचार आपल्याला त्या ठिकाणी करून गावामध्ये गोंधळ न घालता जनतेचे घरोघरी जाऊन आभार मानायचं, तरच खऱ्या अर्थाने हा विजय सार्थ होणार आहे. हे करत असताना मागच्या काळामध्ये काही उमेदवारांनी मांडा थोपटल्या, कशा थोपटल्या? अशा थोपटल्या. दंड थोपटले, कसे थोपटले? मांडे आणि दंड हे आम्हालाही थोपटता येतात, परंतु पाठ कशी लावायची, कुणाची लावायची हे तुझ्या आणि माझ्या हातात नसून हे जनतेच्या हातात आहे, तू लक्षात ठेव. आणि त्यामुळं बांधवांनो, हा विजय मी दादांसह या मतदारसंघातील आई माझ्या आई वडिलांसह ज मतदारसंघातील सर्व जनता जनार्दनाला समर्पित करतो. मी निश्चितपणे तुम्हाला विश्वास देतो की आज जे काही मला मतदान पडलं असेल, मला अजूनही माहिती नाही की एकूण मतदान किती पडलंय, मग ते सव्वा लाख असेल, एक लाख तीस हजार असेल, परंतु मी आज जेवढं मतदान मला पडलं तेवढ्यांचा आमदार नाहीये. तर या मतदारसंघात जी सव्वा तीन साडेतीन लाख जनता आहे, मतदार बांधव आहे, मी निश्चितपणे आज तुमच्या समोर सांगतो की ज्यांनी मला मतदान केलं नसेल मी त्यांची सुद्धा सेवा करायला कमी पडणार नाही, हा विश्वास मी तुम्हाला निश्चितपणे देतो. कुठल्याही सुडाची भावना मी माझ्या मनामध्ये ठेवणार नाही. आणि आपलं सरकार आता परवा स्थापन होत आहे, मी या सरकारचा पुरेपूर फायदा घेऊन आपल्या मतदारसंघामध्ये तरुणांपासून तर वडीलधाऱ्यांपर्यंत, आमच्या माता भगिनींपासून तर निश्चितपणे तळागाळापर्यंतच्या गोरगरिबांची कशी सेवा करता येईल यासाठी प्रामाणिक प्रयत्न पुढच्या पाच वर्षा पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये करेल असा विश्वास मी आपल्या समोर या ठिकाणी व्यक्त करतो. आणि परत एकदा या मतदारसंघातील सर्व मतदार बांधवांना मी सर्वांच्या चरणी त्या ठिकाणी नतमस्तक होऊन आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.